हां, नमस्कार.
हॅलो. हा, नमस्कार सर.
हां, हां. मला थोडक्यात तुमची माहिती सांगा जरा म्हणजे
यशवंत, तू आधी बोलतोय.
हां, ऐक ऐका ऐका, तुम्ही कुठून बोलताय?
ते माहिती सांगतो. हॅलो. हा. मुंबई जोगेश्वरी.
जोगेश्वरीवरून बोलताय. आणि लग्नाचं कोण आहे, तुम्हीच आहात की?
हा, लग्नाचं तर मीच आहे.
तुम्हीच आहात. हां, बरं.
हा.
आणि कुठली जात आहे तुमची?
हिंदू चाफर.
हिंदू चांभार. आणि 1900 कितीमधले आहात?
96.
1996, 2/11/1996 हे बरोबर आहे?
हो.
बरं, शिक्षण काय आलं आहे?
12वी.
आणि काय काम करता?
मी SBI life इन्शुरन्समध्ये office assistant.
SBI life इन्शुरन्समध्ये?
ऑफिस असिस्टंट असतात ना.
हां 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 हां.
हा.
बरं, पगार वगैरे किती आहे?
25. 25 ग्रॉस आहे.
25,000 पगार आहे. हां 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 हां. बरं. आणि ठीक आहे. आणि तुम्ही मूळ ह्याचे मुंबईचेच की?
राहायला आम्ही मुंबईला आहे.
हां.
आमचं गाव आहे मागजन, रत्नागिरी.
कुठे कुठे रत्नागिरी?
माखजन.
माखजन.
हा.
हे कुठे आलं?
हे हे हॅलो.
नागझर ना?
ना, नागजन नाही, माखजन, माग माग.
माखजन, ओके.
हा.
बरं, आणि तिथे काय घर आहे तुमचं?
गावी ना, गावी घर पण आहे. म्हणजे गावी आमचं कसं सार्वत्रिक घर आहे, म्हणजे आमचे आजोबांचे जॉईंट फॅमिली आहे. आजोबांचे पाच भाऊ, त्यांच्यामध्ये सगळं घर आहे ते आमचं.
हां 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 हां.
आणि मुंबईला ते आमचं जोगेश्वरीला ते आमचं स्वतःचं पर्सनल, म्हणजे आम्हाला कोण काका वगैरे कोण नाही, माझे पप्पा एकटेच होते.
हां हां.
हा, आणि मग आता इथे आमच्या जोगेश्वरीला दोन घरं आणि दोन दुकानं.
आता तुमची वैयक्तिक दोन दोन घरं आहेत?
दोन घरं, दोन दुकानं, ते शुभम धामापूरकरच्याच नावावर आहे.
हां हां हां.
हा.
हां, मुलाचं नाव शुभम धामापूरकर?
हा, हो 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 हो.
होय का? आणि आणि तुम्ही कोण बोलताय त्यांचे?
मी त्याचा मोठा भाऊ बोलतोय, अरुण दत्ताराम धामापूरकर.
होय का? हां हां. किती भावंडं तुम्ही?
आम्ही दोघंच भाऊ.
आणि बहीण?
बहीण नाही आहे आम्हाला.
बहीण नाही. आई वडील काय करतात?
वडील नाही आहेत, आई हाऊसवाईफ आहे. काल रात्री बोलत होती ती आई.
होय का? हां हां हां. आणि वडील काय करायचे?
हो हो. वडील आमचं शॉप आहेत ना, ते वडील पहिले बघायचे, आम्ही आता रेंटवर दिले ते.
हां हां हां. आणि तुम्ही मोठे भाऊ?
मी मोठा भाऊ.
हां, तुम्ही काय करता?
मी बँकेत आहे, SBIला, दादर ब्रांच.
होय. हां, आणि मग त्याच बँकेतमध्ये हा भाऊ आहे छोटा?
नाही नाही, तो तो हेड ऑफिसला आहे, SBI life आणि SBI branch.
Okay okay. हां हां, कळलं कळलं.
Bank branch, bank वेगळी.
कळलं कळलं कळलं. हां.
हा.
ठीक आहे, ठीक आहे. आणि बरं, चालेल. आणि तुमचं लग्न झालं?
माझं लग्न नाही झालं.
तुम्ही केलंच नाही?
नाही नाही, करायचं नाही.
मग छोट्या भाऊचं लग्न करणार?
हो हो.
बरं.
जरा ते माझ्या घरचे इश्यू आहेत, ते आमच्या घरातले प्रॉब्लेम आहेत ते माझ्यासाठी. माझं कुठेतरी हा माझे माझे कुठे लव्ह मॅरेज होतं, ते घरातला नाही पटत आहे तर मला नाही करायचं असं.
हो, बरोबर. नाही, असू दे. हां हां हां. बरोबर. ठीक आहे, चालेल, असू दे. बरं, आता तुम्हाला जात वगैरे कुठली चालेल?
कुठली एनी कास्ट कुठली.
बरं. आणि शिक्षण किती पाहिजे मुलीचं?
मुलीचं 10वी असेल तरी चालेल, पण घर सांभाळायला पाहिजे. असं नाही की कुठे कामाला जायलाच पाहिजे, अशातलं काही प्रकार नाही. फक्त मम्मीला बघितलं पाहिजे आणि घर सांभाळायला पाहिजे.
हां
कारण का माझं पण लग्न नाही झालंय, तिचं वय झालंय.
हां हां हां.
बिल घे बिल.
आता हां, तुम्ही आता हां, ओके ओके.
हा.
हां, तुम्ही बँकेत आहात.
हो.
बरं, हे काय म्हणतो आणि म्हणजे काय ते भाड्याने दिलं त्याचं भाडं किती येतं?
रेंटवर दिलाय, त्याचं भाडं आता 28,000 रुपये येतं.
28,000 भाडं येतं. बरं.
हो, आणि एक रूम आहे त्याचा वेगळं भाडं येतं, ते 11,000 रुपये वेगळे येतात. ते सगळं मम्मीच्या हातात आहे.
हां हां हां.
मम्मी जोपर्यंत आहे तोपर्यंत सगळं रेंट वगैरे मम्मीच घेते.
होय का? हां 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 हां.
हा, पण फक्त नावावर शुभमच्या.
होय का? हां हां. कळलं कळलं.
कारण का मी पण काय केलं, आपल्याला लग्नच नाही करायचं आहे तर आपल्या नावावरती प्रॉपर्टी कशाला, उद्या आपण मेल्यानंतर ते कसं होतं, परत ते ट्रान्सफर करायला त्रास होतो.
हां. बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
त्यामुळे. आणि दुकानं होती वडिलांच्या नावावर.
असं काही बोलू नका.
नाही नाही नाही, हो नाही, मी तुम्हाला सांगेन, मी तुम्हाला वैयक्तिक भेटेन तेव्हा सांगेन.
हां हां. नाही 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 नाही, ऐका सांगतो, तुम्ही लग्न करणार हो, असं काही इश्यू नाही आहे.
नाही नाही नाही, मी तुम्हाला सांगतोय ना, मला नाही करायचं आहे. माझा 38 वय झालं आहे, मी 88 आहे आणि मला स्वतःलाच नाही करायचं.
हां
काही काहींना असतं की म्हातारपणी पण लग्न करावं, पण मला ती इच्छाच नाही उरली आहे.
हां
कसं झालंय माझा भाऊ की घरातल्यांबरोबर ते म्हणजे डिस्प्यूट झाले आहेत ना ज्या गोष्टीमुळे, म्हणजे मला जे पटत आहे ते घरातल्यांना नाही पटत होतं आणि जरा कास्टचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे ते तसं झालं.
हां. हं, हं. बरं बरं. हां हां हां. बरं बरं.
मराठी असती तर काय बोलले नसते, पण ते ऍक्च्युली मुस्लिम होते म्हणून.
होय काय? हां हां हां.
हा हा, समजलं. आणि मी सांगत नव्हतं तुम्हाला, काहीतरी विचारताय.
कळलं. का नाही नाही, हे बघा, लाईव्ह आपण लाईव्ह बोलतो आहे.
हा.
आपण बोलतो आहे ना, लाईव्ह बोलतो आहे.
हं.
काही इश्यू नाही, काही टेन्शन नाही. जे वैयक्तिक विषय आहेत ना तुमचे, असं काही इश्यू नाही ते.
ओके ओके, फक्त हे कट करा, हे कट करा, मी काय ते बोललो ते.
तो असं काही इश्यू नाही. बरं, मी काय म्हणतो, तुम्ही फोटो दिला तो मुलाचा फोटो मी शो केला आहे.
हा, तो शुभम, तो त्याचाच फोटो आहे.
नाही नाही, शो केला आहे मी, चालेल ना?
चालेल चालेल चालेल.
हां हां. नाही म्हणजे हो, एक एक शो केला आहे, दोन दोन ठेवले ना तर मग मॅटरसाठी जागा नाही उरणार आणि माझा फोटो ठेवावा लागतो ना.
दोन फोटो टाकलेले ना काल मी. हा, चालेल चालेल चालेल. हा, बरोबर बरोबर बरोबर
हां, लोकांना नाही तर खरा व्हिडिओ कळणार नाही.
बरोबर बरोबर.
म्हणून माझा कन्फर्म ठेवतो मी असं.
हो हो. ओके.
ठीक आहे. बरं, आणि आणि काय सांगायचं वैयक्तिक अजून?
अजून काय म्हणजे सगळं जॉबला तर आहेच, बाकीचं अदर इन्कम तर हे येतच आहे.
आता आता तुमचं जे आता जे घर आहे तुमचं ते कसं आहे, म्हणजे 1 BHK, 2 BHK?
नाही ना, आम्ही स्लम मध्ये आहे दादा.
हां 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 हां.
हा, ते SRA ला जाईल ना आता या 2-4 वर्षात, तेव्हा दोन फ्लॅट ते वेगळेच भेटतील असं.
हां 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 हां.
SR हा, उगाच खोटं सांगून काय फायदा लोकांना.
नाही नाही, आणि ते दिसणारच आहे ना, आणि पुढे कसं आपल्याला.
हा, नंतर पुढे फ्युचर मध्ये प्रॉब्लेम नको ते.
हो, खरं आहे, खरं आहे, होय. बरोबर.
कारण आपण बोलायचं एक असतं भलतंच, मध्ये काय हे अर्थ नाही राहत, खोटं सांगून लग्न केल्यासारखं होतं ना.
होय होय होय. बरोबर.
असं.
मुलाचा फोटो छान आला आहे.
तो तसाच आहे दिसायला, तो छानच आहे.
हां, सुंदर आला आहे फोटो.
अच्छा.
ठीक आहे. ज्या हो, वडील नाही आहेत, हो सांगितलात.
आणि आम्हाला वडील नाही का, आमचे वडील, हा वडील आमचे 2005ला एक्सपायर झाले.
होय ना, हां हां हां.
त्यापासून आईनेच बघितला.
होय काय, हां हां हां. बरं.
असं.
मुलींनो इकडे लक्ष द्या. हा जो फोटोमध्ये दिसतोय नवरा मुलाचा फोटो असं लिहिलं आहे बघा, तो मुलगा आहे नवरा मुलगा, आणि त्याच्याशी लग्न करायचं आहे. जी कोण मुलगी इच्छुक आहे तिने नवरा मुलाचा संपर्क दिला आहे बघा. नवरा मुलाचा संपर्क, हा संपर्क भाऊचा आहे, पण असं काय नाही, भाऊला कॉल केला ते चालतं, असं काही इश्यू नाही आहे, मोठा भाऊ आहे तो. आणि हे लोक जोगेश्वरीला राहतात आणि त्यांचं दुकान पण आहे, बट ते भाड्याने दिलं आहे दुकान, आणि एक जागा पण भाड्याने दिली आहे रूम, तर ते त्याचं भाडं पण व्यवस्थित येतं आहे. आणि ते आता सध्या आई हँडल करते मुलांची, वडील नाही आहेत मुलांना. आणि जी मुलगी कोण येणार तिने संसार व्यवस्थित सुखाचा करावा एवढी इच्छा आहे त्यांची. जातीची कुठली अट नाही आहे. हे हिंदू चांभारमध्ये, चांभार म्हणजे चर्मकार, चर्मकार कास्टमध्ये आहेत. आणि मुलगा 1996मधला आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि तुमच्या आईवडिलांना हा जो व्हिडिओ आहे तो आईवडिलांना दाखवा, म्हणजे आईवडील पण जर तुमच्यासाठी चांगला विचार करू शकता इथे, किंवा तुमचे जे नातेवाईक आहेत त्यांना दाखवा. आणि इतर कोण मैत्रिणी असतील, जर तुम्हाला नको असेल आणि जर मैत्रिणीला शेअर करायचं झालं तर मैत्रिणीला शेअर करा, कारण जेणेकरून कोणाचं तरी लग्न होऊन जाईल तुमच्यामुळे, समजलं ना. मुलगा दिसायला सुंदर आहे, प्रत्यक्ष जाऊन भेटा, फोटोत तर दिसतोच आहे, त्याशिवाय प्रत्यक्षात तिथे गेल्यानंतर तुम्हाला खूप काही गोष्टी कळतील. आणि शक्यतो जे व्यवहार करणार ते सगळे प्रत्यक्षात जाऊनच करायचे असतात कधी पण, ते लक्षात घ्या, कारण अधांतरी विश्वास कोणावर ठेवायचा नाही. तर तिथे जा आणि बघा. हे बघा, आपण म्हणतो की तिथे जाऊन उगाच वेस्टेज टाईम होणार किंवा नुकसान होतं असं प्रत्येकाला वाटतं. तर हे बघा, प्रत्येक वेळी सगळ्याच गोष्टी प्लस मायनस नसतात. आपण तिथे गेल्यामुळे एक नवीन नाती तरी मिळतात, म्हणजे फ्रेंडचं नातं का असे ना, ते पण महत्त्वाचं असतं. आपल्या ओळखीचे आपले काय म्हणतात त्याला, नवीन नाती जोडायला हरकत नाही आहे, समजलं ना. लग्नच केलं पाहिजे असंही इश्यू नाही, पण जर तुम्ही तिथे गेलात तर खूप काही पॉझिटिव्ह गोष्टी बनू शकतात. जर तुम्ही घरातून बाहेरच पडलात नाही, नुसतंच फोटो बघत राहिलात तर तसं नाही होत. त्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्षात जा आणि जर खरंच संसारिक मुलगी असेल तर ती संसार चांगला करू शकते, समजलं ना. तर काही गोष्टी प्लस मायनस असतात. आता काही लोकांना पगार कमी वाटेल तर काही लोकांना व्यवस्थित वाटेल. सगळं इतर पण बॅकग्राऊंड चांगलं आहे मुलाचं म्हटल्यानंतर असं काही नाही. आणि जर एखाद्या मुलीला समजा नोकरी करायची नसेल, शॉप सांभाळायचं असेल तर भविष्यात ती शॉप पण सांभाळू शकते, कारण त्यांचं ऑलरेडी दुकान आहेच, फक्त ते भाड्याने दिलं आहे असं. तर त्याचा करारपत्र वगैरे असेल तर जर नोकरी करणारी मुलगी भेटली तर अजून काय ते अजून 2 शॉप विकत घेता येतील, समजलं ना. हे प्लस होत जाणार. जर मुलगी संसारिक असेल तर प्लस होईल, जर संसारिक नसेल तर मोठमोठे टाटा बिर्ला पण रस्त्यावर फिरू शकतात, समजलं ना. तर त्याच्यामुळे कसं मुलगी संसारिक असावी आणि स्वभाव चांगला असेल तर खूप काही गोष्टी घडू शकतात. हा जो माझ्याशी आता चर्चा जी होते, मोठा भाऊ आहे हा मुलगा, आणि ते लोक ते लग्न नाही करणार, मोठा भाऊ लग्न नाही करणार आहे. तर त्याच्यामुळे कसं त्याला पण सांभाळून घेतलं पाहिजे, कारण उद्या नाही तर घरात भांडायचं की बाबा तू लग्न नाही करत आहेस कशाला किंवा काय, या गोष्टी पुढे भविष्यात होता का नाही. आज ती एक सगळेजणं एकत्र राहतात, तसंच शेवटपर्यंत एकत्र राहायला पाहिजे याचाही विचार करा. नाहीतर काही मतलबी मुली असतात, फक्त आपल्यापुरता विचार करतात, तर तसं करू नका, समजलं ना. तर अशी कोण मुलगी असेल खरंच इच्छुक असेल आणि खरंच जिला लग्न करायचं आहे त्या मुलीने कॉल करा. उगाच वायफळ मुलीने कॉल करू नये. आणि सर्वात लोकांना सांगतो आहे मी, हे बघा, आजकाल कोणाचा भरोसा देऊ शकत नाही. त्यामुळे सगळ्या ज्या काय बोलण्या आहेत त्या बोलण्या तुम्ही तिथे बसून समोरासमोर प्रश्न सोडवा एकमेकांचे. कारण हे बघा, पहिलं प्रत्येकाचं कोणाचं काय नाही काय असू शकतं, त्या विषयावर चर्चा करा. भविष्यात पुढे काही प्रॉब्लेम होता का नाही यासाठी चर्चा करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचे देवाणघेवाण जे गोष्टी असतात, मग तू एवढं आणलं नाही माहेरून म्हणा, किंवा तू तुझ्याकडे एवढं नव्हतं मी एवढं आणलं, सगळं याच्यावरून वाद होतात. मग ते पण गोष्टीचा विचार करा. तुमचे विचार पटत आहेत का बघा, ते महत्त्वाचं आहे खूप, कारण ते त्या गोष्टीमुळे संसार टिकणार आहे, तर त्याच्यामुळे तो विचार करा. खूप काही गोष्टी आहेत, एकमेकांचे स्वभाव मॅच करणं गरजेचं आहे. तर त्याच्यामुळे कसं, तर हे सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि मग भविष्यात आपला जो कोण जोडीदार आहे, आपला फ्रेंड आहे, तो फ्रेंड म्हणजे आयुष्याचा फ्रेंड, तो नंतर बघायचा आहे. आपण आपलं विचार आधी मिळतात का बघायचं आहे. तर बघा कोणाला पटतं आहे तर. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही जे स्थळं सांगतो तुम्हाला, जी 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 स्थळं सांगतो ती सगळीच्या सगळी खरी असतात. आम्ही खोटी स्थळं टाकत नाही, हे सगळ्यात आमचं वैशिष्ट्य आहे. काही हे बघा, काही मॅट्रोमध्ये आमच्यावर जळत आहेत की ते लोकं काय करतात, ते चुकीचे कोणाचे तरी फोटो आणतात, गोळा करतात, कुठली तरी चुकीची माहिती सांगतात, अनाथ आश्रम म्हणून सांगतात, नको नको ते धंदे चाललेत. तर तो प्रकार आम्ही करत नाही. आणि त्याबद्दल जर म्हणजे जर कोण खालती बोलणार असेल, म्हणजे कमेंट देणार असेल, तर ते फक्त माझे विरोधक असतील. कारण जे जे लोक मला बघतायत त्यांना सगळ्यांना माहिती आहे की मी नक्की काय करतो आहे. मी खरे खरे व्हिडिओ टाकतो, खोटारडे व्हिडिओ मी टाकत नाही. त्याने मला फायदाच काही नाही, कारण मुळात मी जाहिराती घेतो आहे. मग मी एक्स्ट्रा इन्कमचा विचार कधीच करत नाही. मी जे काय घेतो आहे ते फक्त जाहिरात घेतो आहे, त्यामुळे मी असं नाही करत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बाकीच्या मी मुलींना किंवा मुलांना सांगतो आहे की हे जे जाहिरात टाकतो त्या व्यतिरिक्त मला इतर स्वार्थ नसल्यामुळे हे शब्द जे काय आहेत ते सगळे खरे असतात. खोटे खोटे शब्द मी टाईप करून माझ्या मनाने कुठलंही चित्र रंगवत नाही, कारण मला जाहिरातीचे पैसे पुरेपूर मिळालेले असतात जे काय आहेत ते. आणि मुलींना अजून एक गोष्ट सगळ्यात सांगतो की तुम्हाला 2 रुपये खर्च करायची गरज नाही माझ्याकडे. तुम्हाला जे स्थळं दिसतात ते डायरेक्ट फुकट दिसतात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, समजलं ना? तर तुमच्या मैत्रिणी ज्या कोण असतील त्यांना पण शेअर करा, कारण फक्त आणि फक्त आमच्या चॅनलवरती तुम्हाला फुकट नंबर भेटतात. नाही तर बाकीचे जेवढे लोक आहेत ते तुमचे फोटो पण घेणार, त्या फोटोचा गैरवापर पण करणार आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्याकडून पैसेसुद्धा घेणार. बरं, पैसे घेऊनसुद्धा ते लग्न जुळवणार पण नाही. ते लोकं काय करणार, तुमचा अर्ज फायला लावून ठेवणार, कळलं ना, की तुमच्या अर्जाचा चुकीचा वापर करणार ते लोकं. तो विचार आम्ही करत नाही. आम्हाला एक्स्ट्रा इन्कम नको आहे. आम्हाला जे मिळतं त्यात आम्ही खुश आहोत. आणि तुम्हाला कमेंट खूप सांगतील, म्हणजे व्हिडिओ जे आम्ही व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओच्या खालती ज्या कमेंट येतात त्या कमेंट तुम्हाला खूप काही सांगून जातील, कारण लोकं खुश आहेत आमच्यावरती जे काय करतो आहे. आणि संपूर्ण भारतामध्ये जर तुम्ही नेटवर जरी सर्च केलात की प्रामाणिक विवाह केंद्र कुठलं, तर आमचंच नाव देणार. कारण कसं, कारण आम्ही प्रामाणिकपणे काम करतो आहे, समजलं? तर जास्तीत जास्त शेअर करायला हरकत नाही. बघा, इतर गोष्टींची डिस्कस करण्यासाठी तुम्हाला नवरा मुलाचा संपर्क दिलेला आहे. इतर गोष्टी तुम्ही विचारू शकता. तुम्हाला अजून काय माहिती हवी असेल तर तिथे तुम्ही विचारू शकता. बघा, स्टडी करा. हा जो बायोडाटा टाकला आहे त्याचा स्टडी करा आणि जास्तीत जास्त संपर्क करण्याचा प्रयत्न करा. शेअर तर प्लीज करा, कारण त्याने कोणाचं तरी घर बनणार आहे. धन्यवाद.